नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. महाराष्ट्रानं मारली बाजी, महाराष्ट्रातील सात खासदार ठरले संसदरत्न. देशातील सतरा खासदारांना यंदाचा संसदरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस जाहीर करण्यात आलाय. यंदा संसदरत्न पुरस्कारांसाठी महाराष्ट्रानं बाजी मारली असून सुप्रिया सुळे, श्रीरंग बारणे यांच्यासह सात खासदारांनी या यादीत स्थान पटकावलंय. महाराष्ट्रातील खासदार सुप्रिया सुळे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट, श्रीरंग बारणे शिवसेना शिंदे गट, अरविंद सावंत शिवसेना उद्धव ठाकरे गट, नरेश म्हस्के शिवसेना शिंदे गट, स्मिता वाघ भाजप, मेधा कुलकर्णी भाजप आणि वर्षा गायकवाड काँग्रेस या सात खासदारांचा संसदेत उत्कृष्ट कामगिरीसाठी संसदरत्न पुरस्कारासाठी गौरव करण्यात येणार आहे. यावर्षी चार खासदारांना त्यांच्या दीर्घकालीन आणि सातत्यपूर्ण योगदानासाठी विशेष संसदरत्न सन्मान देण्यात येणार आहे. प्राईम पॉइंट फाउंडेशननं दिलेल्या निवेदनानुसार भर्तृहरी महताब, सुप्रिया सुळे, एन के प्रेमचंद्रन आणि श्रीरंग बारणे हे चार खासदार सोळावी आणि सतरावी लोकसभेत सातत्यानं उत्कृष्ट कामगिरी करणारे खासदार ठरले असून सध्याच्या कार्यकाळातही ते तितक्याच सक्रियतेनं कार्यरत आहेत. इतर पुरस्कार विजेत्यांमध्ये स्मिता वाघ भारतीय जनता पक्ष, अरविंद सावंत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, नरेश गणपत म्हस्के शिवसेना, वर्षा गायकवाड काँग्रेस, मेधा कुलकर्णी भाजप, प्रवीण पटेल भाजप, रवी किशन भाजप, निशिकांत दुबे भाजप, विद्युत बरन महतो भाजप, P P Chaudhari Bhajap, Madan Rathore Bhajap, C N Annadurai Dravida Munnetra Kazhagam आणि दिलीप सैकिया भाजप यांचा समावेश आहे.
सुप्रिया सुळे यांना प्रत्येक वर्षी कंप्लीट अटेंडन्सला घेऊन हा संसद रत्न मिळतोय. बेसिकली लोकसभा आणि राज्यसभा सचिवालयाच्या आकडेवारीवरून प्राईम पॉइंट फाउंडेशन आहे या संस्थेकडून दरवर्षी हे पुरस्कार दिले जातात. नक्कीच यावेळी जे महाराष्ट्राने बाजी मारली आहे, कारण की महाराष्ट्राच्या सात खासदारांना जे आहे संसद रत्न मिळालंय. यात बेसिकली पॉइंट ऑफ क्वेश्चन कशा प्रकारे विचारलं जातं, लोकांची जी हाजरी होते असते, अटेंडन्स जी असते ती कशी बघितली जाते, महत्वाचे जेव्हा बिल्स जे ठेवले जातात, टेबल केले जातात, तेव्हा सगळे एम पीज असतात की नाही, या सगळ्या गोष्टींना, हे सगळे पॅरामीटर्स आहेत, या सगळ्या गोष्टींना घेऊन जे आहे नंतर संसद रत्न जे आहे ते डिसाईड होतं. यावेळेस नक्कीच उत्कृष्ट आणि सातत्यपूर्ण योगदान देण्यासाठी सुप्रिया सुळे यांना मिळालंच आहे, बरोबरच श्रीरंग बारणे आणि यांच्यासह भर्तृहरी महताब आणि एन के प्रेमचंद्रन आहेत जे दुसऱ्या राज्यांचे आहेत, त्यांना पुरस्कार मिळाला आहे. बरोबरच महाराष्ट्राचे दुसरे म्हणजे अरविंद सावंत, नरेश म्हस्के, स्मिता वाघ, मेधा कुलकर्णी आणि वर्षा गायकवाड यांनाही संसद रत्न पुरस्कार जाहीर झाला आहे. हे या आताच जसं आपल्याला कळालं.